नमस्कार, मी भाग्यश्री गावची चवमध्ये सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त असा केळीपासून एक नवीन पदार्थ बनवणार आहोत, असे छोट्या छोट्या बाळांना खाण्यासाठी. आता खूप थंडीचे दिवस सुरू आहेत बरं का, त्याच्यामुळे आपण केळीपासून नवीन पदार्थ बनवणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, आपला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा बरं का. रामला केळी खायची आहे, थोडीशी मी खायला देते त्याला. बैला देऊ का? तू खा बाळा, आधी खा. मी ह्या केळी घेतलेल्या आहेत, जास्त पिकलेल्या केळी पण चालतात बरं का. तर मी ह्या 2-4 घेणार आहे आणि ह्या कच्च्या खायला ठेवणार आहे. हे पहा, मी 4 केळी घेतलेल्या आहेत, हे भरपूर होतील. हे तुम्ही मिक्सरला फिरून घेतलं ना तरी पण चालन बरं का. आपण हे सगळं असं बारीक करून घेऊ. आपल्या सगळ्या केळी बारीक करून झाल्यात. हा, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, थोडंसं लाल तिखट. तर याच्यामध्ये घ्यायचं आहे आपल्याला बेसन पीठ. बेसन पीठ थोडं थोडं घ्यायचं बरं का. आपल्याला याच्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. आपले लहान लहान मुलं इतके आवडीने खातात ना हे. आमच्या गावाकडे कच्च्या केळीचे नेहमी चिप्स बनवतात बरं का, चवीला खूप छान लागतात ते पण खायला. पीठ आपल्याला थोडं थोडं घेत राहायचं आहे. अशा पद्धतीने आपलं पीठ झालेलं आहे. आपण जसं शिवीला पीठ बनवतो ना तसंच बनवायचं आहे. याच्यापेक्षा थोडंसं घट्ट केलं ना तरी पण चालन. तर आपलं छान असं पीठ आता तयार झालंय. पिठामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊ, सगळं मिक्स करून घेऊ. आता आपण आता चूल पेटून घेतली आणि तेल पण गरम व्हायला ठेवलेलं आहे. आपण इथं सोऱ्या घेतलेला आहे शेव काढायचा, आणि इथं सोऱ्याच्या 2 चकत्या घेतलेल्या आहेत. ही पापडीची घेतलेली आहे आणि ही शेवीची घेतलेली आहे. मध्यम साईजची आहे, जास्त छोटी पण नाही जास्त मोठी पण नाही. आपण ह्या सोऱ्यामध्ये थोडंसं तेल लावून घेऊ. आपलं पीठ 5-10 मिनटं चांगलं भिजलंय. सोऱ्या भरून घ्यायचं आहे आपल्याला. तेलसुद्धा चांगलं गरम झालंय. शेव सोडून घेऊ. एक साईडनी भाजली, पलटी करून घेऊ. त्याच्यामध्ये केळी असल्यामुळे थोडी लालसरच दिसती बरं का. आता दोन्ही साईडनी पण चांगली तळून झाली. आपण आता काढून घेऊ.
मऊ मऊ दिसती आणि थंड झाल्याच्या नंतर ती कडक होती बरं का.
हो
आपण दुसरा पण घाणा असाच काढून घेऊ. खमंग सुगंध आलाय बरं का शेवीचा, केळीचाच आलाय.
हो.
आपल्याला दोन्ही पण बाजूनी चांगली शेव तळून घ्यायची बरं का.
आणि भाग्यश्री, इतका सुगंध आलाय ना केळीचा.
हो, अजिबात तेलकट होत नाही बरं का. आपण आता शेव काढून घेतली. आपण आता पापडी काढून घेऊ त्याची. आपण आता पापडीची चकती लावून घेऊ. आपण आता पापडी सोडून घेऊ, पलटी करून घेऊ. पापडी पण चांगली तळून झाली, काढून घेऊ. आपली पापडी आणि शेव सगळं तळून झालंय. आपण याला आता थंड होऊन देऊ. आपल्याला आता हे सगळं साहित्य तळून घ्यायचंय. सगळ्यात अगोदर आपण शेंगदाणे तळून घेऊ. तेलामध्ये आपण थोडंसं मीठ टाकू, म्हणजे मग आपल्या शेंगदाण्याची त्याची छान चव लागन. छान असे शेंगदाणे तळून झाले तर आपण आता खोबरं पण असंच तळून घेऊ. आपलं खोबरं पण छान असं तळलंय. आता आपण मिरच्या तळून घेऊ. आता हे डाळ सुद्धा तळून घेऊ. आपली डाळ सुद्धा तळून झाली. पत्ता कढीपत्ता पण तळून झालाय. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकू. आपण हे मीठ सगळं मिक्स करून घेतलंय. कुरकुरीत आपली शेव झालेली आहे. मोडून घेऊ. थंड झाल्याच्या नंतर कडक होती बरं का. आणि तुम्हाला याच्यापेक्षा थोडंसं जर जास्तच कुरकुरीत लागत असेल ना तर थोडंसं पिठं घट्ट ठेवायचं. पण आता हे याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. छान अशी आपली तिखट शेव तयार झालेली आहे. आणि हे लहान लेकरं पण खूप आवडीने खातेत बरं का. तर असे केळी खाण्यापेक्षा अशी शेव तुम्ही नक्की बनवून घाला त्यांना, खूप आवडीने खातील. तर चला, तुम्हाला आजच्या शेवीचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि आपलं गावची चव चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही पण अशी शेव बनवून पहा केळीची. तर चला पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
मंडळी, आता आपला चिवडा तयार झालाय बरं का. असा खमंग सुगंध येत होता ना केळीचा, वा वा वा. मंडळी, काय करता भेळीला, काय करता शेव चिवड्याला? भाग्यश्री, इतकं मन प्रसन्न झालं ना आज हा चिवडा खाऊन. वाव, लय छान, लय छान.
छान लागतं ना चवीला?
आपले राम तर इतक्या आवडीने खाईन आणि तनुन दादा तर खूप खुश होती चिवडा खाल्ल्याच्या नंतर.
रामन ते खातीन का?
दिवाळीत असा फराळी चिवडा खरंच बनवला पाहिजे बरं का हा केळीपासून.
हो,
एकदा बनवून ठेवला का महिना 2 महिने भेवच नाही. आणि मंडळी, याला एक्सपायरी डेटच नसते. आता तुम्ही प्रत्यक्ष सोबत नाही मंडळी, नाही तर तुम्हाला काय.
कुरकुरीत आहे ना तो, महिनाभर टिकू शकतो आणि महिनाभर तर राहतच नाही, संपून जातो लवकरच.
बरोबर आहे ना मंडळी. आनंद गगनात मावाना बरं का, इतका छान चिवडा झालेला आहे आपला केळीपासून. अगदी मनसोक्त खायचा आता, खूपच छान बरं का पण. आणि कुणी कुणी बनवलेला आहे आणि कुणी कुणी खाल्लेला आहे ते पण आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.